vasai विधानसभेसाठी मॅकेन्झी डाबरे यांच्या नावाची चर्चा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. लोकसभा निवडणुकीत vasai विधानसभा मतदारसंघात भारत जोडो अभियानाचे प्रमुख पर्यावरण तज्ज्ञ मॅकेन्झी डाबरे यांनी किंगमेकरची भूमिका पडद्यामागे राहून बजावली. अवघ्या चार महिन्यांनंतर विधानसभेची निवडणूक होणार आहे. vasai सध्या परिवर्तनाच्या परिघावर उभी आहे. भारत जोडो अभियानाच्या माध्यमातून परिवर्तन घडवणाऱ्या मॅकेन्झी डाबरे यांना vasai विधानसभा मतदारसंघाची महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. vasai विधानसभा मतदारसंघात राजकीय परिवर्तन होण्याचं समीकरण बिगर हिंदुत्ववादी मतदारांनी मोठ्या ताकदीने मांडले आहे. vasai विधानसभा मतदारसंघात ख्रिस्ती मतदान मोठ्या संख्येने आहे. देशभरात भाजपला रोखण्यासाठी बिगर हिंदुत्ववादी मतदार लोकसभेत एकत्र आला. त्याच धर्तीवर राज्याच्या सत्तेतून भाजपला दूर करण्यासाठी पुढच्या चार महिन्यात बिगर हिंदुत्ववादी मतदार अधिक ताकदीने एकत्र येईल हे चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे वसईत अभ्यासू आणि पर्यावरण संरक्षणाला प्राधान्य देणारे आणि सामान्य जनतेचे प्रश्न मांडणारे तरुण तडफदार उमेदवार म्हणून महाविकास आघाडीने मॅकेन्झी डाबरे यांना संधी द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. उद्धव ठाकरे आणि मॅकेन्झी डाबरे यांनी palghar लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने केलेली व्यूहरचना vasai विधानसभा मतदारसंघामध्ये यशस्वी झाली आहे. बहुजन विकास आघाडीला थेट तिसऱ्या क्रमांकावर लोटण्यात महाविकास आघाडीला यश आले आहे. हितेंद्र ठाकूर यांना भाजपपासून फारसा धोका नाही, परंतु महाविकास आघाडीचं बिगर हिंदुत्ववादी मतदारांना सोबत घेऊन निवडणूक लढण्याचं नवं समीकरण हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. पुढच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने पर्यावरण तज्ज्ञ मॅकेन्झी डाबरे यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी रणनीती आता महाविकास आघाडीमध्ये चर्चेला येत आहे. हितेंद्र ठाकूरांसमोर मॅकेन्झी डाबरेच मोठं आव्हान ठरू शकतील असा ठाम विश्वास भारत जोडो अभियानाच्या कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. प्रत्यक्षात महाविकास आघाडी काय निर्णय घेते हे पुढच्या काळात स्पष्ट होईल. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.